तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
अपहरण करून अपहृत व्यक्तीची निर्घृण हत्या करून त्याचं शरीर मोखाडा परिसरात नेऊन ते जाळून टाकण्याचा प्रयत्न करणाऱ्या संशयित आरोपितांना 24 तासाच्या आत जेरबंद करून गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाला यश आलं आहे. nashikच्या पंचवटी पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भात 10 फेब्रुवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी हे फिर्यादी प्रितेश रमेश काजळे यांचा चुलत भाऊ असलेल्या संदेश काजळे याला बळजबरीनं कुठेतरी घेऊन फरार झाल्याची तक्रार होती. दरम्यान या प्रकरणातील प्रमुख संशयित आरोपी स्वप्नील उन्हवणे हा एका सिल्वर रंगाच्या विना नंबर प्लेट असलेल्या इको वाहनामध्ये त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये फिरत असल्याची माहिती nashik पोलिसांना मिळाली. यानंतर क्राईम युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांनी ही माहिती आपल्या वरिष्ठांना सादर करत त्यांच्या मार्गदर्शन आणि सूचनेनुसार संशयिताला ताब्यात घेण्यासाठी हालचाली सुरू केल्या. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकानं त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये सापळा लावला आणि इको गाडीसह संशयिताला ताब्यात घेतला. संशयित इसम नामे स्वप्नील दिनेश उनवणे, वय 23 वर्ष, राहणार ओमसाई निवास, निमानी बस स्टॉप, राजवाडा, पंचवटी याला पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्यानं पोलिसांना माहिती दिली. त्यात त्यानं संशयित रणजित आहेर, राहणार राजवाडा, पंचवटी, nashik, संशयित नितीन उर्फ पप्पू चौगुले, राहणार ड्रीम कॅस्टलच्या मागे, पंचवटी, nashik आणि संशयित पवन भालेराव, राहणार त्र्यंबकेश्वर राजवाडा, जिल्हा nashik यांनी एकत्र येत मिळून संदेश चंद्रकांत काजळे याला दिनांक 10 फेब्रुवारी रोजी रात्री 12:30च्या सुमारास बळजबरीनं गाडीत बसून त्यानंतर रणजित आहेर आणि नितीन चौगुले यांनी त्यावरती कोयता आणि लोखंडानं मारहाण करून त्याला जखमी करत ठार मारलं आणि त्यानंतर मोखाडा परिसरामध्ये नेऊन त्याचं पार्थिव शरीर जाळून टाकलं अशी माहिती दिली आहे. या गुन्ह्याची कबुली संशयितांनी पोलिसांना दिली आहे. पोलिसांनी संशयिताच्या ताब्यातील 4 लाख रुपये किमतीची एक सिल्वर रंगाची मारुती सुझुकी कंपनीची इको विना नंबर प्लेट असलेली चारचाकी गाडी जप्त केली आहे. या कामगिरीचं PoliceAyukt संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्चाव, सहाय्यक PoliceAyukt डॉक्टर सीताराम कोले यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे, हेमंत तोडकर, रवींद्र बागुल, प्रवीण वाघमारे, विशाल काठे, विशाल देवरे, आप्पा पानवळ, जगेश्वर बोरसे आणि समाधान पवार यांचं या निमित्तानं कौतुक केलं आहे. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.